कसे काय मंडळी, मस्त मोसम आहे पावसाचा आणि आम्ही आता सध्या जंगल भ्रमंती करत आहे आणि उन्हाळ्यातही मस्त थंड वातावरण झालं आहे. हे आमचं इकडचं जे निसर्ग आहे एकदम घनदाट आहे. मोठ्या प्रमाणात प्राण्यांचा वावर आहे इकडे आणि टुरिस्ट पण भरपूर येतात. तर हे सगळं अस्तित्व आमच्याकडे यायचं आम्हाला आनंद आहे. आणि एक वातावरण आता सकाळचे जेमतेम 7 वाजून 41 मिनिट झाले आहेत आणि आम्ही सगळे मित्र फिरण्यासाठी निघालो आहे. खरं म्हणजे हे निसर्ग पाहण्याचा जो रोजचा वेळ आहे आमचा, कुठं पण जाऊन फिरणं, हे आमच्यासाठी आनंददायी असतं. सकाळचं 2 तास कुठे ना कुठे आम्ही जात असतो, कचरा उचलत असतो, जंगल भ्रमंती असेल, कुठले प्रश्न असतील याच्यावर आम्ही विचार करतो या 2 तासात. आणि आता आम्ही निघलो फिरण्यासाठी, कुठले प्राणी पण दिसतील का ते पण बघतो. आणि हा आमचा घनदाट करवनचा रस्ता आहे. छान आहे रस्ता पण छान आहे, पण प्रतिबंध कुठे कुठे आहे, कारण की सगळ्या प्राण्यांचा वावर असल्यामुळे सगळं सांभाळून इकडे राहावं लागतं. आणि आता शासनाने नुकतंच एक नवीन उपक्रम राबवला आहे, म्हणजे सगळं ऑनलाईन ते आपण मागं बघू शकता. त्याच्यात सगळं ते मॉनिटरिंग ठेवत असतात, फोटो डायरेक्ट ते जात असतात, म्हणजे कुठले शिकार होऊ नये, प्राण्यांचा वावर कसा चालू आहे सगळं शासन, महाराष्ट्र शासन, वन विभाग करत असतं. हे चांगल्या सगळ्या गोष्टी आहे. आमचा पण आम्ही पण थोडंफार काय करता येईल, प्राणी असेल, कचरा जंगलात जातो ते आम्ही काढत असतो. अशा पद्धतीने आम्ही पण जंगल वाचवण्यासाठी आमची टीम आहे, ते ते सगळं काम करत. हे सुंदरसं जंगल पाहण्यासाठी खूप पैसा द्यावा लागते. मूलपासून अवघ्या 2 किलोमीटर असलेलं आमचं हे करवन गाव आहे, छोटंसं, हे जंगलात आहे. जो आपल्याला तिकडे पहाड दिसतो तो ताडोबा लगत लागलेला आहे. मोठ्या प्रमाणात प्राणी असतात. हे आमच्या निखिल भाऊचे पोल्ट्री फार्म आहे छोटे छोटे. जे सकाळची खेड्याची रंगत एक वेगळीच असते. हा काटवण गाव आहे छोटासा रस्त्यात. हे बकऱ्या चरण्यासाठी निघाल्या सकाळी सकाळी, मस्तपैकी थंडीचं वातावरण आणि सगळ्या गावातले मुलं मुली शाळेत जात आहेत, सुट्ट्या लागल्या, ट्युशनला जात आहे. आणि आमचा छोटासा गाव, सगळीकडे आदिवासी बांधव असतात.
मध्ये फिरण्याचा आनंद. अरे, सगळे दिलेले तुझे निकल्या. तो वाला दिसला नाही, तिकडून आला वाटते. स्कीम मधला असेल तो. नाही, हे ग्रीन हाऊस.
ते कुड्याचे का?
गोट्याचे फुलं.
हो.
सकाळी फिरताना
इथून जायचं आपण टू व्हीलर ना.
अहो, इथून जाता येते, आम्ही गेलो होतो एक वेळा. आपण तिकडे आता खड्डे खोदून आहे थोडी मस्तपैकी.
चौक पाचही जण गेले होते.
कोणाचं उभे ते?
ही मारोडा गावातली एकमेव राईस मिल, खूप पुरातन आहे, खूप जुनी आहे, बंडूभाऊ बोकार यांची. आणि आसपास कुठेही राईस मिल नाही. मी आता आदर्श खेड्यावर नाही का, का खाताय?
पोहा.
पोहा खायला थांबला. तरी पोहा. तसे खादाडेच आहो, खाण्याचं कसं आहे, आम्ही मागं पुढं पाहत नाही. सकाळी भूक लागते, म्हणजे पहिला फोन आला तर मी नाश्ता कुठं करायचा हा प्रश्न राहते. तसे आमचे एक जिवलग मित्र आहे, सकाळी फोन लावते. बबल्या तो बी खाते थोडासा, गालं बिलं चांगलेच नाही का त्याचे. आणि आता भूक आल्यावर बघू. दोन प्लेट नाश्ता खाल्ला, चाय पण झाला मस्तपैकी. आता आपली तंबूमध्ये बसू आपण आता आणि सोमनाथकडे निघू. सोमनाथमध्ये मूर्तीला रंगोली आहे म्हणते. म्हणजे सोमनाथचा पण डेव्हलपमेंट सुरू आहे थोडा थोडा धीमा गतीनं, कसं तरी. मस्त गावठी कोंबड्या तिकडं मारोड्या आहेत. आणि पावसाचा मोसम पण आहे, तर यांची मस्त इच्छा झाली खायची, पण आज सोमवार असल्यामुळे हे खाऊ शकत नाही. हे रस्त्याचं काम चालू आहे.
साला सोमनाथ याच्याकडे आहे का गडबड घाटवर याच्याकडे?
लगभग आता आम्ही सोमनाथला पोहोचलो आहे. कलर मारलेला आहे, तो बघण्यासाठी आलो.
सोमनाथमध्ये जे नंदी आणि शिवजी लावले होते, त्यांची कलरिंग झाली आहे मस्तपैकी. छान दिसत आहे. पण साईडला जे ओट्यावर ठेवलं आहे ते फक्त त्याला काहीतरी सपोर्ट लावा लागेल, नाहीतर ते उडून जातील. म्हणजे हलका आहे, अंदरून सगळं पोकळ आहे ते. आणि छान आहे. शिवजी तर एक नंबर दिसत आहे. एकदम तिकडून आपण बघितलं तर छान वाटत आहे ते पण. पण थोडंसं साईडला ते सौंदर्यीकरण झालं पाहिजे त्याचं. चांगलं वाटतं सगळं हळू. आणि म्हणजे सोमनाथचा पाहिजे तसा विकास झाला नाही, पण असू दे, आम्ही येतो रोज 2 दिवस आणि स्वच्छता अभियान करतो. कलरिंग पण छान झाली आहे सगळं आणि पाण्यास पण मस्त एकदम छान वाटत आहे. स्वच्छता पण आहे. आपण रोजचे महिन्यातले 4 दिवस, असे हप्त्यात 2 दिवस, असा 8 दिवस, जसा टाईम भेटेल तसा आम्ही इकडे येत असतो. आणि मस्तपैकी एकदम पावसाचं वातावरण झालं आहे, चेंजेस झाला आहे, तर सगळा थंडावा आहे. आपला धबधबा चालू आहे आणि पुजारी काका साफसफाई करत आहे इकडे. आणि बाकी फोटोशूट चालू आहे आज सगळे. आणि छान वाटलं सकाळचं वातावरण एकदम. पाऊस आला असता हलकासा तर अजून भर पडली असती आमच्या फिरण्यात. आणि झाडं पण आंबे भरले आहेत मस्त इकडे आंबे. आपला मंदिर मागचा. आता आपण रिटर्न मूलकडे रवाना होऊ. आणि बाराही महिने वाहत राहणारा धबधबा आहे आमचा गायमुख पण आता पण वाहत आहे इकडे. पाणी आहे पा, कधीच बंद झाला नाही आजपर्यंत, अजूनपर्यंत बंद झाला नाही. त्या पाण्याचा शोध पण लागला नाही. स्वच्छता मित्रावरून स्वच्छता करते धबधब्याची, म्हणून धबधबा पण चालू आहे, पाणी चालू आहे कंटिन्यू. आपण लावलेले डस्टबिन आहेत हे. स्वच्छता मित्रांनी याच्यात भरपूरसा कचरा यात आहे अंदर. आणि हे आपण लावलेले डस्टबिन आहे, काय पर्यटकांनी आमचे डस्टबिन फोडले आहेत, तर अजून मागून ते अजून आपण लावूया. नवीन सुरुवात प्रत्येक वेळी एक असते आमच्यासमोर प्रश्न असतो स्वच्छतेबाबत, तर ते कंटिन्यू आमचं सगळं काम चालू आहे. टाईम जास्त नव्हता आमच्याकडे, तर आम्ही आता निघालो फास्टमध्ये, कारण की कामाचा पण टाईम झालेला आहे. 20 मिनिटात आम्हाला मूल कव्हर करायचा आहे आणि आता फास्टली आम्ही निघालो आहे मूलसाठी. आणि येऊ उद्या अजून वरचा धबधबा पण साफ करायचा आहे आपला. आणि वातावरण मस्त आहे. पाऊस आला तर नक्कीच सोमनाथ आम्ही येणार आहे फिरण्यासाठी. आपणही एकदा या. फक्त कचरा डस्टबिनमध्ये टाका, पर्यावरण वाचलं पाहिजे आपलं. आणि फिरा मस्तपैकी, गाडी हळू चालवा फक्त.
लगभग आता मारोड्याचा गेट पडला होता रेल्वेचा. तिथून आता ट्रॅफिक क्लिअर होऊन आता आम्ही पण रस्ता लागलो आहे. फास्टमध्ये आम्हाला जायचं आहे आणि मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे इकडे. उड्डाण पुलाची मागणी आता आम्ही करणार आहोत इथे मारोडा गेटवर.